शिंदे सेनेच्या एका मंत्र्याच्या मुलावरती गंभीर आरोप सध्या झालेले आहेत आणि हे आरोप एका महिलेनं केलेत म्हणून याला तेवढं गंभीर स्वरूप प्राप्त झालंय. आपण बोलतोय सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्याबद्दल, त्यांच्या मुलाबद्दल. तर मंत्री संजय शिरसाटांच्या मुलावरती एका विवाहित महिलेनं अगदी गंभीर आरोप केलेत. siddhant shirsat असं त्यांच्या मुलाचं नाव आहे. तर या siddhant shirsat यांनी फसवणूक, मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप महिलेनं केलेला आहे. ही दृश्य saam tv आपण सध्या पाहतो. एका ठिकाणी तुम्ही पाहताय siddhant shirsat दिसतायत, मंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र ते आहेत. तर दुसरीकडे ती महिला आहे ज्या महिलेनं हे आरोप केले. सिद्धांत शिरसाटांनी लग्न करून मग छळ केल्याचा महिलेनं दावा केलेला आहे आणि या प्रकरणी गुन्हे दाखल सुद्धा करण्यात आलेले आहेत. त्याची मागणी तक्रारदार महिलेनं केली आहे की गुन्हा दाखल करण्यात यावा. पीडित महिलेनं वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस सुद्धा पाठवलेली आहे. आताची सगळ्यात मोठी आपण बातमी पाहतोय, एका मंत्र्याच्या मुलावरती सध्या हिंसाचाराचे, छळाचे आरोप झालेले आहेत. मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावरती, siddhant shirsat यांच्यावरती हे आरोप झालेत आणि म्हणून आता राजकीय वातावरण तापलेलं आहे. शिंदे सेनेचे अनेक आमदार, मंत्री नेहमीच वादाच्या भोवऱ्यामध्ये असतात. संजय शिरसाट हे त्यातलं देखील एक नाव आहे. अनेक महत्त्वाची पदं मागच्या वेळेस ते मंत्री राहिले, मंत्री राहिले होते, यावेळी सुद्धा त्यांना मंत्रीपद मिळालंय. मात्र आता त्यांच्या मुलावरती जेव्हा इतके गंभीर आरोप होत आहेत तेव्हा प्रश्न उपस्थित होत आहेत. तर सविस्तर माहिती पाहूयात, प्रकरण काय ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर महिलेने आरोप काय केलेत बघा. चौदा जानेवारी दोन हजार बावीस ला बौद्ध पद्धतीनं लग्न झालं. सिद्धांत यांनी जबरदस्तीनं गर्भपात करवून घेतला. पोलिसांकडे गेल्यास आत्महत्या करण्याची धमकी सुद्धा दिली. तर माझं संपूर्ण कुटुंब गुंडांकडून संपवण्याची धमकी देण्यात आली असे आरोप महिलेनं केले. संजय शिरसाटांनी राजकीय वजन वापरून हे प्रकरण दाबलं असा देखील आरोप मंत्री संजय शिरसाटांवरती महिलेनं केलाय. एकंदरीतच आपण पाहतो अतिशय मोठे गंभीर स्वरूपातले जे आहेत आरोप करण्यात आलेत. या महिलेने हे आरोप केलेत, फक्त siddhant shirsat यांच्यावरच नाही केले तर थेट त्यांनी संजय शिरसाट यांच्यावर देखील आरोप केलाय की त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. सगळं काही त्यांना माहिती होतं आणि अशा वेळी सुद्धा त्यांनी आपल्या घरातली बाब म्हणून हे सगळं थांबवण्यासाठी, दाबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. आपलं राजकीय वजन त्यासाठी त्यांनी वापरलं. इतकंच नाही तर गुंडांकरवी सुद्धा धमक्या देण्यात आल्या असे आरोप या महिलेनं केलेत.
आपल्यासोबत जोडले गेलेत सध्या Imtiyaz Jalil, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. इम्तियाजजी, अतिशय मोठं प्रकरण आहे खरं तर. मराठवाड्याचे एक मंत्री जे आहेत, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, त्यांच्या मुलावरती इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप झालेत. आपल्याला काय वाटतं, त्यांच्या घरातच महिलेला न्याय मिळत नाही का? दबावामुळे हे प्रकरण जास्त वाढलंय का?
मला दुर्दैव याचं वाटतं की हे प्रकरण तीन दिवस पूर्वी बाहेर आलं होतं आणि कोणीही त्याची दखल घ्यायला तयार नाही होतं.
अच्छा.
याचं कारण काय आहे हे आम्ही पण समजू शकतो आणि पूर्ण महाराष्ट्रही समजू शकतो.
हम्म.
जेव्हा आम्ही हे मुद्दा उचलला आणि आम्ही या मुलीसाठी न्याय मागितलं, मग हळूहळू तीन दिवसानंतर सगळे लोक हे म्हणू लागले की खूप गंभीर प्रकरण आहे. ते गंभीर प्रकरण सुरुवातीपासून होतं की जेव्हा एका हायकोर्टाचा लॉयर एका मंत्र्याच्या मुलाला नोटीस पाठवतो आणि त्या नोटिसीमध्ये सगळं काही आहे, फोटोग्राफ अवेलेबल आहे की त्या ज्या प्रकारे ती मुलीला या माणसाने जशा प्रकारे धमकी दिली, पहिले लग्न करण्यासाठी धमकावले की त्याला काय काय फोटोज पाठवले की मी नाहीतर आत्महत्या करेल.
हम्म. हम्म.
लग्न झाल्यानंतर तुम्ही असं यूज अँड थ्रो कचऱ्यासारखा मुलींना हे करत आहे का? तिसरी मुलगी आहे की ज्याच्याशी या माणसाने लग्न केलेलं आहे, फक्त मंत्र्यांचा मुलगी आहे, मुलगा आहे म्हणून काही करू शकणार तुम्ही? आणि कोणत्या आधारावर तुम्ही हे दमदाटी करता की नाही माझ्या बापाची खूप जवळची मैत्री आहे एकनाथ शिंदे साहेबांची?
हम्म.
याचा उत्तर तुम्ही माझ्याकडून घेण्याच्या ऐवजी त्यांचे जे पक्षातील नेते आहे, औरंगाबाद शहरामध्ये खूप सारे नेते आहे, अब्दुल सत्तार आहे, संदीपान भुमरे आहे, त्यांचे दुसरे आमदार आहे प्रदीप जयस्वाल, त्यांना विचारा याच्या बाबतीत काय बोलायचे आहे.
हम्म. हम्म.
त्यांचा मित्रपक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे की एक महिला अशा प्रकारची तक्रार देतं, नोटीस पाठवण्यात येतं आणि त्याच्यानंतर काय म्हणजे तिला धमकावण्याचा प्रयत्न झाला किंवा त्याला काही पैसे देऊन गप्प बसण्यासाठी हे केलं.
हम्म.
आणि असं असेल तर त्या मुलीलाही आणि त्याच्या वकिलावरही कारवाई व्हायला पाहिजे की अशा प्रकारचं हे केस असेल तर, नाहीतर हे खूप गंभीर स्वरूपाचा हे मॅटर आहे.
हम्म.
या मुलांनी तिसरा लग्न केलं, हे संजय शिरसाट आहे.
हां.
हे मराठीमध्ये म्हण आहे ना की दुसऱ्यांच्या आपल्या स्वतःचा राखायचा झाकून आणि दुसऱ्यांचं, जेव्हा पुण्याचं प्रकरण आलं ते हगवणेबाईचा, तर त्यावेळी कशा प्रकारे हे बोलत होते संजय शिरसाट आणि आपल्या मुलाच्या बाबतीत दररोज नाही तर सकाळी, संध्याकाळी आणि दुपारी तीन वेळा हे माणूस मीडियाला संबोधतो आणि आपल्या मुलाच्या बाबतीत गप्प बसतो, काही बोलायला तयार नाही आहे. आणि
नक्कीच आपण पाहतो इम्तियाजजी की जेव्हा आपल्या स्वतःच्या मुलावरती आलं तेव्हा हे मंत्री सुद्धा गप्प आहेत आणि म्हणून हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आपण जे म्हणालात की महिला यूज अँड थ्रो करणे आहे का, हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय, कारण की मंत्र्यांच्या घरातच हे समोर आलाय. आपणही या संदर्भात मंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतायत, लावून धरतायत. धन्यवाद, आपण सामशी बोललात.